अरे, गाडलेला उखडून फेकून देतो, त्याच्या उदाहरण कालचंच आहे आमच्याकडे. तीन चार घर उखडून फेकून दिले आहे आणि त्या पद्धतीचे जर ते करत असेल तर हे योग्य नाही. म्हणून आज अ, नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्रीने आढावा बैठक घेतली असताना तिथे मी डिटेल माहिती दिली आहे, कारण तसे काम आम्ही करू देणार नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, किती आहे ते मी नाही सांगणार, पण माझ्या मतदारसंघामध्ये अक्कलकुवा तालुकामध्ये तेरा आहे आणि धडगावमध्ये पाच आहे आणि ते बोगस काम आहे आणि कुठली तरी बाहेरची एजन्सी आहे. एकही काम चांगला नाही, तर सर्व काम बोगस आहे. तुम्ही जाऊन केव्हाही बघू शकता, माझ्याकडे सगळे फोटो आहे, पुरावे आहे. ते काम तिथे योग्य नाही. एकाच हवामध्ये सगळं उडून फेकून दिलं. त्या एक एक बिल्डिंगला एक्केचाळीस लाख आणि काहीतरी असं आहे. त्याच्यात दोन रूम आहे, संडास बाथरूम आहे, तर ते काहीच कामाचे नाही. अरे, पाईप लावले आहे म्हणजे किती, तीन इंची पाईप बी नाही, दोन इंची पाईप नाही. अरे, त्याच्याने टिकणार का इमारत, मला सांगा. एक करताना, फाउंडेशन करताना नाही तरी चार इंची, सहा इंची असं काहीतरी पाहिजे ना. ते उभे केले आहे, तीन तीन इंचीचे पिलर उभे करून दिले आणि आडवे दिले आहे ते दोन इंचीचे पाईप वेल्डिंग करून दिले जेमतेम करून. हे काय वस्तू आहे का? कोणीतरी येतो बाहेरच्या ठेकेदाराने इथे ना अक्कलकुवा, धडगाव या तालुक्यामध्ये फायबर टेक्चर फायबर हे सगळं नकली आहे का? एकही काम करू देणार नाही आणि केलं तरी मी जाऊन स्व- स्वतः उकरून फेकून देईन त्याला. बोगस काम कसं करू देणार? आझादीच्या सत्याहत्तर वर्षात अजून काय झालं नाही आणि जेमतेम शिक्षण आमचे मुले शिकायला पाहिजे म्हणून इमारत दिली, तेही बोगस करता का?
ठीक ठीक.